सिकंदराबाद विभागात काझीपेठ बल्लारशाह दरम्यान रेल्वे मार्गाचं काम सुरू असून हसनपर्थी स्थानकावर नॉन इंटरलॉकिंग करण्यात येत आहे. यामुळं पुढील काही दिवसात एकसष्ट रेल्वे रद्द करण्यात आल्या आहेत, तर आठ रेल्वेंच्या मार्गात बदल करण्यात येत आहे. यात akola मार्गे धावणाऱ्या पुणे काझीपेठ या एक्सप्रेसचाही समावेश आहे.
पुढील काही दिवसात एकसष्ट रेल्वे रद्द करण्यात आल्या आहेत, तर आठ रेल्वेंच्या मार्गात बदल करण्यात येत आहे. त्यात akola मार्गे धावणाऱ्या पुणे काझीपेठ या एक्सप्रेसचाही समावेश आहे. पुणे काझीपेठ ही दोन दोन एक पाच एक क्रमांकाची गाडी चार ऑक्टोबर रोजी रद्द करण्यात आली आहे, तर दोन दोन एक पाच दोन या क्रमांकाची काझीपेठ जंक्शन पुणे एक्सप्रेस सहा ऑक्टोबर रोजी रद्द करण्यात आली आहे. त्यामुळं पुण्याला जाणाऱ्या आणि पुण्याहून akola मार्गे येणाऱ्या प्रवाशांची चांगलीच गैरसोय होणार आहे.